लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दोन एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पिंपळी नदीवरील पूल खचला, वाहतूक ठप्प, नागरिकांना मोठा त्रास. चिपळूण तालुक्यातील खडपोली औद्योगिक वसाहतीकडे जाणाऱ्या पिंपळी नदीवरील पुलाचा मोठा भाग खचल्याने वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. अचानक झालेल्या या घटनेमुळे स्थानिक नागरिक तसेच औद्योगिक वसाहतीकडे ये जा करणाऱ्या वाहनधारकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. घटनेची माहिती समजताच येथील ग्रामस्थांनी तातडीने प्रशासनाशी संपर्क साधला. त्यानंतर संबंधित अधिकारी घटनास्थळी रवाना झाले असून पुलाच्या नुकसानीचा आढावा घेण्यात येत आहे. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नसली तरी वाहतूक बंद झाल्यामुळे परिसरातील हालचालींवर मोठा परिणाम झाला आहे.